Nandgaon विधानसभा मतदारसंघातून शिवसेना पक्षाचे सुहास कांदे विजयी झाले असून त्यांना 1,38,068 इतकी मते मिळाली आहे. तर पराभूत उमेदवार अपक्ष समीर भुजबळ यांना 48,194 इतकी मते मिळाली आहे. 28,108 मते घेत अपक्ष उमेदवार रोहन बोरसे तिसऱ्या क्रमांकावर होते. मालेगाव मध्य विधानसभा मतदारसंघातून MIMचे मुफ्ती मोहम्मद इस्माईल विजयी झाले असून त्यांना 1,09,653 इतकी मते मिळाली आहे. तर पराभूत उमेदवार अपक्ष आसिफ शेख यांना 1,09,491 इतकी मते मिळाली आहे. 9,624 मते घेत समाजवादी पार्टीचे शान ए हिंद निहाल अहमद तिसऱ्या क्रमांकावर होत्या. मालेगाव बाह्य विधानसभा मतदारसंघातून शिवसेना पक्षाचे दादाजी भुसे विजयी झाले असून त्यांना 1,58,284 इतकी मते मिळाली आहे. तर पराभूत उमेदवार अपक्ष प्रमोद बच्छाव यांना 51,678 इतकी मते मिळाली आहे. 39,843 मते घेत शिवसेना उद्धव बाळासाहेब ठाकरे पक्षाचे अद्वय हिरे तिसऱ्या क्रमांकावर होते. बागलाण विधानसभा मतदारसंघातून भारतीय जनता पक्षाचे दिलीप बोरसे विजयी झाले असून त्यांना 1,59,681 इतकी मते मिळाली आहे. तर पराभूत उमेदवार राष्ट्रवादी शरदचंद्र पवार पक्षाचे दीपिका चव्हाण यांना 30,384 इतकी मते मिळाली आहे. 4,413 मते घेत प्रहार पक्षाच्या जयश्री गरुड तिसऱ्या क्रमांकावर होत्या. कळवण विधानसभा मतदारसंघातून राष्ट्रवादी पक्षाचे नितीन पवार विजयी झाले असून त्यांना 1,19,191 इतकी मते मिळाली आहे. तर पराभूत उमेदवार कम्युनिस्ट पार्टीचे जीवा पांडू गावित यांना 1,10,759 इतकी मते मिळाली आहे. 2,230 मते घेत स्वराज्य पक्षाचे रमेश थोरात तिसऱ्या क्रमांकावर होते. चांदवड विधानसभा मतदारसंघातून भारतीय जनता पक्षाचे राहुल आहेर विजयी झाले असून त्यांना 1,04,826 इतकी मते मिळाली आहे. तर पराभूत उमेदवार प्रहार पक्षाचे गणेश निंबाळकर यांना 55,865 इतकी मते मिळाली आहे. 48,724 मते घेत अपक्ष उमेदवार केदा आहेर तिसऱ्या क्रमांकावर होते. येवला विधानसभा मतदारसंघातून राष्ट्रवादी पक्षाचे छगन भुजबळ विजयी झाले असून त्यांना 1,35,023 इतकी मते मिळाली आहे. तर पराभूत उमेदवार राष्ट्रवादी शरदचंद्र पवार पक्षाचे माणिकराव शिंदे यांना 1,08,623 इतकी मते मिळाली आहे. 2,115 मते घेत नरसिंह दरेकर तिसऱ्या क्रमांकावर होते. सिन्नर विधानसभा मतदारसंघातून राष्ट्रवादी पक्षाचे माणिकराव कोकाटे विजयी झाले असून त्यांना 1,38,565 इतकी मते मिळाली आहे. तर पराभूत उमेदवार राष्ट्रवादी शरदचंद्र पवार पक्षाचे उदय सांगळे यांना 97,681 इतकी मते मिळाली आहे. 2,275 मते घेत अपक्ष उमेदवार सागर सांगळे तिसऱ्या क्रमांकावर होते.
निफाड विधानसभा मतदारसंघातून राष्ट्रवादी पक्षाचे दिलीपराव बनकर विजयी झाले असून त्यांना 1,20,253 इतकी मते मिळाली आहे. तर पराभूत उमेदवार शिवसेना उद्धव बाळासाहेब ठाकरे पक्षाचे अनिल कदम यांना 91,014 इतकी मते मिळाली आहे. 4,121 मते घेत प्रहार पक्षाचे गुरुदेव कांदे तिसऱ्या क्रमांकावर होते. दिंडोरी विधानसभा मतदारसंघातून राष्ट्रवादी पक्षाचे नरहरी झिरवाळ विजयी झाले असून त्यांना 1,38,622 इतकी मते मिळाली आहे. तर पराभूत उमेदवार राष्ट्रवादी शरदचंद्र पवार पक्षाच्या सुनीता चारुस्कर यांना 94,291 इतकी मते मिळाली आहे. 9,704 मते घेत सुशीला चारुस्कर तिसऱ्या क्रमांकावर होत्या. नाशिक पूर्व विधानसभा मतदारसंघातून भारतीय जनता पक्षाचे राहुल ढिकले विजयी झाले असून त्यांना 1,56,246 इतकी मते मिळाली आहे. तर पराभूत उमेदवार राष्ट्रवादी शरदचंद्र पवार पक्षाचे गणेश गीते यांना 68,429 इतकी मते मिळाली आहे. 5,191 मते घेत वंचितचे रवींद्र पगारे तिसऱ्या क्रमांकावर होते. नाशिक मध्य विधानसभा मतदारसंघातून भारतीय जनता पक्षाच्या देवयानी फरांदे विजयी झाल्या असून त्यांना 1,05,689 इतकी मते मिळाली आहे. तर पराभूत उमेदवार शिवसेना उद्धव बाळासाहेब ठाकरे पक्षाचे वसंत गीते यांना 87,833 इतकी मते मिळाली आहे. 3,080 मते घेत वंचित बहुजन आघाडीचे मुशीर सईद तिसऱ्या क्रमांकावर होते. नाशिक पश्चिम विधानसभा मतदारसंघातून भारतीय जनता पक्षाच्या सीमा हिरे विजयी झाल्या असून त्यांना 1,41,725 इतकी मते मिळाली आहे. तर पराभूत उमेदवार शिवसेना उद्धव बाळासाहेब ठाकरे पक्षाचे सुधाकर बडगुजर यांना 73,548 इतकी मते मिळाली आहे. 46,649 मते घेत मनसेचे दिनकर पाटील तिसऱ्या क्रमांकावर होते. देवळाली विधानसभा मतदारसंघातून राष्ट्रवादी पक्षाच्या सरोज आहिरे विजयी झाल्या असून त्यांना 81,683 इतकी मते मिळाली आहे. तर पराभूत उमेदवार शिवसेना पक्षाच्या राजश्री अहिरराव यांना 41,004 इतकी मते मिळाली आहे. 39,027 मते घेत शिवसेना उद्धव बाळासाहेब ठाकरे पक्षाचे योगेश घोलप तिसऱ्या क्रमांकावर होते. इगतपुरी विधानसभा मतदारसंघातून राष्ट्रवादी पक्षाचे हिरामण खोसकर विजयी झाले असून त्यांना 1,17,575 इतकी मते मिळाली आहे. तर पराभूत उमेदवार काँग्रेस पक्षाचे लकी जाधव यांना 30,994 इतकी मते मिळाली आहे. 23,776 मते घेत अपक्ष उमेदवार निर्मला गावित तिसऱ्या क्रमांकावर होत्या.